नमस्कार, S M star Marathi news मध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
पवई_भीमनगर झोपडपट्टी पुनर्वसन प्रकरणी डॉक्टर राजरत्न आंबेडकरांच्या आंदोलनाची तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा राज्यव्यापी आंदोलन छेडू, दिनेश हनुमंते. मुंबई शहरातील पवई हिरानंदानी यांच्या झोपडपट्टीतील सातशे पन्नास घरे पोलीस बळाचा वापर करून तोडून अनुसूचित जाती व बौद्ध बांधवांना ऐन पावसाळ्यात बेघर केले आहे. यामध्ये महिला, पुरुष, लहान मुलांना पोलिसांकडून अमानुष मारहाण केली आहे. या मारहाणीत महिलेचा गर्भपात झाल्याची गंभीर घटना घडली आहे. या घटनेची दखल घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू तथा बौद्धांचे जागतिक पातळीवरील नेते डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी दिनांक अठरा जून दोन हजार चोवीसपासून उपोषण सुरू केले आहे. त्या आंदोलनाला हिंगोली जिल्ह्यातून बौद्ध बांधवांनी मोठा पाठिंबा दर्शवला आहे. डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांना लोकशाही व संवैधानिक मार्गाने आंदोलन करता यावे, त्यांना सरकारने कोणतेही अडथळे आणू नयेत व पोलिसांनी हस्तक्षेप करू नये, आंदोलनस्थळी त्यांना भेटायला येणाऱ्या नागरिकांना भेटण्यापासून मज्जाव करू नये, पवई येथे लोकशाही मार्गाने चाललेल्या आंदोलनाची तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा राज्यव्यापी आंदोलन छेडण्यात येईल याची संबंधितांनी गांभीर्याने नोंद घ्यावी, असा इशारा हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ तहसील कार्यालयाच्या समोर बौद्ध समाज बांधवांच्या वतीने आयोजित धरणे आंदोलनात भारतीय बौद्ध महासभेचे राज्य अध्यक्ष दिनेश हनुमंते यांनी दिला. औंढा नागनाथ तहसील येथे धरणे आंदोलन पार पडले. याप्रसंगी रिपब्लिकन सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे, भारतीय बौद्ध महासभा व इतर संघटनांचे पदाधिकारी यांच्यासह भंते सचित बोधी इत्यादींनी उपस्थितांसमोर आपल्या भावना व्यक्त केल्या. औंढा नागनाथ तहसीलदारांना पवई_भीमनगर संबंधित मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी माधवराव खंदारे, नयन कांबळे, प्रकाश बटाटे, आदित्य कांबळे, लिंबाजी करशील, साहेबराव काशिदे, सदानंद मुळे, अविनाश धुळे, अविनाश गवळी, अविनाश धबडगे, तातेराव पुंडगे, भगवान बजनोर, मधुकर वैराट, परसराम पठाडे, गुणाजी काशिदे, भास्कर घोडके, गीताबाई भारशंकर, सुशीलाबाई बलखंडे, राहुल घोडके, यशवंत ढेंबरे, प्रताप घोंगडे, गौतम वाठाडे, अर्जुन धनाजी, चंद्रमणी धप्पदीप, नामदेव कुऱ्हे, विनोद साळवे, साहेबराव काशिदे, सिद्धार्थ कुऱ्हे इत्यादी आंदोलनकर्ते समाजबांधव सहभागी झाले होते.
पवईमध्ये हिरानंदानीचा हिरानंदानी नावाचा जो बिल्डर आहे, फार मोठा बिल्डर आहे, त्याचे मोठमोठे टावर आहेत. त्याला त्या ठिकाणी टावर आपलं उभं करायचे असतील, त्याची जमीन असेल, ते प्रश्न दुसरा आहे. या देशाचा कायदा असा सांगतो, ज्या माणसानं सरकारी जमीन असो खाजगी जमीन असो, राहण्यासाठी निवासासाठी जर एका ठिकाणी बारा वर्षापेक्षा अधिक काळ वास्तव्य केला असेल, अतिक्रमण केलं असेल, तर ती जागा त्याच्या मालकीची होती, अशा प्रकारचा कायदा या देशामध्ये लागू आहे. असं असताना चाळीस वर्षापासून ज्या लोकांचे घर त्या ठिकाणी आहेत ते घरं पाडून त्या लोकांना बेघर पावसाळ्याच्या तोंडामध्ये के-, पावसाळ्याच्या तोंडावरती केलेलं आहे.
आणि सहा जूनला घटना घडली. सहा जून पासून ही घटना पूर्ण झाकून ठेवली. मीडियामध्ये याचा चर्चा नाही, कुठल्या प्रकारची चर्चा नाही, सगळं तिथलं नेटवर्क बंद केलं, सोशल मीडियामध्ये सुद्धा चर्चा नाही. काल सोळा तारखेला डॉक्टर राजरत्न आंबेडकर त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यावेळेस आम्हाला महाराष्ट्रात लोकांना ही घटना घडलेली कळाली. म्हणजे एवढ्या प्रकारचा अत्याचार घडून देखील तो अत्याचार दडपण्याचं काम वर्तमान सरकारनं केलेलं आहे. आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून इथल्या प्रस्थापित व्यवस्थेला, मनुवादी व्यवस्थेला, जातीवादी व्यवस्थेला, भाजपच्या शिवसेनेच्या या सरकारला या आंदोलनाच्या माध्यमातून इशारा देत आहोत. ज्याप्रमाणे आम्ही या मराठवाड्यातून तुमच्या बीजेपीला, शिवसेनेला हद्दपार केलं, तसं अख्ख्या महाराष्ट्रातून तुम्हाला हद्दपार केल्याशिवाय राहणार नाहीत. तुम्हाला या ठिकाणी उभं राहायला जागा ठेवणार नाही. तुम्हाला माहित आहे, मुंबई महापालिकेमध्ये भाजपचं सरकार या ठिकाणी येऊ शकत नाही. मुंबई महापालिकेमध्ये भाजप त्या ठिकाणी सत्तेमध्ये येऊ शकत नाही. शिवसेनेसोबत त्यांची फरका झालेली आहे एकट्या सोबळावरती, आणि शिंदे गटाला घेतलं काय आणि पवार गटाला घेतलं काय, कोणालाही सोबत घेतलं तरी त्या ठिकाणी महापालिकेमध्ये त्यांना सरकार स्थापन करता येत नाही. किंवा महाराष्ट्रातल्या कोणत्याही महापालिकेमध्ये झेडपीमध्ये सोबळावरती भाजप सरकार आपलं त्या ठिकाणी सत्ता स्थापन करू शकत नाही, भाजप पक्ष सत्ता स्थापन करू शकत नाही. त्यांना माहित आहे, म्हणून गेल्या दोन अडीच वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका त्यांनी ह्या गुंडाळून ठेवलेल्या आहेत. नियम असा आहे की निवडणूक झाल्याच्या सहा महिन्याच्या आत, प्रशासन लागू झाल्यानंतर सहा महिन्याच्या आत, केवळ सहा महिन्याकरता प्रशासनाला अधिकार असताना देखील ज्याप्रमाणे इंदिरा गांधीनं त्या ठिकाणी इमर्जन्सी लागू करून या देशातले इलेक्शन बंद केले होते, या देशामधल्या लोकांचे जे संवैधानिक अधिकार आहेत ते खतम केले होते, त्या धर्तीवरती या भाजप सरकारनं, या वर्तमान भाजपनं अघोषित प्रकारची या ठिकाणी इमर्जन्सी लागू केलेली आहे. आणि ही जी हुकुमशाही आहे, हुकुमशाही या देशातल्या इतर जाती समूहाच्या लोकांना समजत नसेल, परंतु आम्हा बौद्ध लोकांना ती हुकुमशाही समजते आणि ही आम्हाला समजलेली आहे. आणि म्हणून आम्ही मराठवाड्यातून या भाजपला, मिंदे गटाच्या लोकांना, डाऊन पॉवर गटाला, पवारच्या आणि भाजपला देखील हद्दपार केले. चुकून एक त्या ठिकाणी औरंगाबादला एक सीट त्यांची आलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये या मराठवाड्यात सोडून द्या, महाराष्ट्रातल्या मराठवाड्यात तर आम्ही इथं त्यांना पाऊल ठेवू देणार नाहीत, पण महाराष्ट्रात देखील आम्ही अशा प्रकारचं यांना सत्तेमध्ये जाण्यापासून रोखण्यासाठी क्रियाशील होऊ. आज आम्ही धार्मिक मुवमेंट मुवमेंटमध्ये आहोत. जर आमचा धार्मिक नेता आज त्या ठिकाणी विहारामध्ये जाऊन विहाराच्या समोर आंदोलन करत आहे, इथलं मुजोर सरकार, इथलं मुजोर पोलीस प्रशासन सांगत आहे की आंदोलन करण्यासाठी कोर्टाच्या आदेशानं ओबीसी नेता लक्ष्मण हाके आंदोलनाला बसलेत गावामध्ये. एका मराठ्याचा नेता जर मनोज जरांगे एका आंदोलनामध्ये, एका गावामध्ये एका आंदोलनाला बसलेले आहेत. मंदिराच्या समोर बसून मनोज जरांगेचं आंदोलन सुरू आहे. मग आंबेडकर बौद्ध विहाराच्या समोर आंदोलन का करू शकत नाही? का हा प्रकारचा जातीभेद इथलं पोलीस प्रशासन करत आहे. एका जातीला वेगळ्या प्रकारचा न्याय, दुसऱ्या जातीला वेगळ्या प्रकारचा न्याय, अशा प्रकारची दुटप्पी भूमिका या सरकारची आहे. या सगळ्या गोष्टीचा आम्ही विचार करून आज जरी आम्ही धार्मिक क्षेत्रामध्ये असलो तरी उद्याच्या विधानसभेला आम्ही राजकारणात उतरून विधानसभेच्या मैदानात उतरून इथल्या भाजपला, इथल्या शिवसेनेला बेचिराख केल्याशिवाय राहणार नाहीत, हे लक्षात घ्यायचं साधारण गोष्ट नाही. या औंढा तालुक्याच्या ठिकाणी तहसीलच्या समोर आमचा आवाज जरी आज तुम्हाला लहान वाटत असला तर आवाज हा लहान नाही. आम्ही काय करू शकतो? इथल्या शरद पवारला विचारा, इथल्या काँग्रेसच्या लोकांना विचारा. काँग्रेस आज झिरो झिरो झालेली होती. बौद्ध लोकांना सपोर्ट केला नसता तर त्या काँग्रेसला त्या झिरोमधून पुन्हा उठता आलं नसतं. या गोष्टीपासून वर्तमान भाजप सरकारनं, भाजपच्या चपाट्या लोकांनी धडा घ्यावं आणि या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये जे सगळ्या सगळ्या सध्या स्वतःला लोकशाही व्यवस्थेमध्ये असताना देखील स्वतःला हुकुमशाह समजणारा ढेबरपोट्या फडणवीस, या फडणवीसची देखील मस्ती उतरवण्याचं काम येणाऱ्या काळात आम्ही करू. आणि त्याची कशी मस्ती उतरवायची, त्याचा कसा माज जिरवायचा, याच्या पूर्ण प्लॅनिंग आम्ही आमच्या अंतर्गत पडद्याआडच्या बैठकामध्ये घेऊन या यावरती भविष्यामध्ये येणाऱ्या तीन महिन्यात, चार महिन्यात काम होईल. या आंदोलनाच्या माध्यमातून शेवटचा एक निर्वाणीचा इथला सरकारला इशारा देणार आहे. राजरत्न आंबेडकरांचं जे आंदोलन आहे ते आंदोलन न्याय मागण्यासाठी आहे. ते केवळ एका व्यक्तीचं आंदोलन नसून तिथल्या सातशे आठशे लोकांच्या कुटुंबाचा विषय आहे, फार जिव्हाळ्याचा विषय आहे. आठशे लोक आज रस्त्यावरती आले आहेत, फुटपाथवरती आले आहेत. मुंबईमध्ये घराशिवाय आठशे लोक, आठशे कुटुंब राहणे ही साधी गोष्ट नाही. फार भयानक त्या लोकांची अवस्था आहे. पियाला पाणी नाही. महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्तावीसला पाण्याचा सत्याग्रह केला होता आणि आम्हाला पाण्याचा नैसर्गिकरित्या पाणी मिळणार आहे त्याचा पाण्याचा अधिकार आम्हाला मिळवून दिला होता इंग्रज सरकारला भांडून. आज इथलं सरकार इंग्रज सरकार नाही, लोकशाही चालणारं महाराष्ट्र सरकार आणि या सरकारनं पाण्याच्या नळाला कुलूप लावलेला आहे. लोकांना पाणी पिता येऊ नये यासाठी कुलूप लावलेला आहे. एक तीन महिन्याची गरोदर महिला आहे, तिच्यावरती लाथाबुक्याचा मार पोलिसांनी केला, लाठीचार्ज केला आणि तिचा गर्भपात झाला. ही फार एक, एक खून इथल्या पोलीस प्रशासनानं केला. त्या खुनाचा गुन्हा त्याच्यावरती दाखल झाला पाहिजे, अॅट्रॉसिटी ऍक्ट नुसार गुन्हा दाखल झाले पाहिजे. अशा प्रकारच्या मागण्या घेऊन आम्ही आज शांतते स्वरूपामध्ये आंदोलन करत आहोत. उद्या घोंगडे साहेब बोलल्याप्रमाणे हे आंदोलन शांततेत चालणार नाही. आमचा, आमचा जो स्वरूप आहे, आमचं जे रूप आहे, आमचं रूप इथल्या व्यवस्थेनं अनेक वेळा पाहिलं आहे. भीमा कोरेगावचा इतिहास आज जागा आहे तो सर्वांना ज्ञात आहे. इथल्या व्यवस्थेनं याचं भान ठेवावं आणि आमच्या नादी लागू नये, आम्हाला डिवचण्याचा प्रयत्न करू नये, अशा प्रकारचं आवाहन करून या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.